तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे आता शंभू महादेवाचे दर्शन घेण्यासाठी.
हर हर महादेव.
तर आता आमचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आता जे काय घडेल ते तुमच्या पुढे टाकीन आम्ही. आता ह्यो आमचा माणूस काही ऐकत नव्हता, व्हिडिओ बनवतच नाही म्हणला. तर नाही बनवू कसं आहे,
काय लाईक नाही, फॉलो नाही, काही नाही केली. काय म्हणून फायदा आहे?
फॉलो नाही सबस्क्राईब करा, याचं काही ऐकू नका.
आणि ते
हे फॉलो इंस्टावर झपका याचा.
ते ते पाहून घ्या.
हा तर नमस्कार सगळेजण शेवटपर्यंत पहा आपला व्हिडिओ आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे.
पाऊस नाही, पाणी नाही,
आता ते पाणी वडे नाले तुंब भरलेले आमच्याकडे, बिगर पाण्याचे गच भरलेले.
बिगर पाणी ते म्हणजे बिगर लागणार.
आमचे मित्रमंडळी पण मागे आहे.
हे बघ हे आमचे
हे बघा फुले निसर्ग आहे आमच्या इकडे मस्त फिरायला. काय म्हणजे पाण्यासारखं फुले
सगळं चीन डबाकडम.
सगळे चीन टपाक डमडम होणार आहे आज.
तीन धडाके ढम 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 रे रे.
नाही वर इकडे बाहेर कुठं बाहेर बा मागे पाहिलं तर आम्हाला वर पण लागला.
ए भगवान जगन्नाथ, आपण कोण चालू आहे महादेवाला ना, महादेवावर बी मग
हा नाही वर पण ते खाली येऊनच देणार नाही आपल्याला. वर जर भेटलं तर ते म्हणे आज तू वर आला नाही एकदा वरच बरं आहे.
अरे ते भाई मुगा मुगाचे शेंगा पहा.
अरे मुगाची सांगा मामा, थैली भर घेऊ का मामा? ते व्हिडिओ पाहत होतो मामा, उल जगत घेतले हो मामा.
हो, तू बाहेर होता का?
ए आम्ही आता मोतीगाव मध्ये आलेलो आहे.
आहे भाई, अय भाई,
अरे बाप, रस्ता बघू शकता तुम्ही कसा आहे.
अरे महादेव महानगरपालिका कोण कोण बोलाव?
एवढ्या जाग्यात थोडा नगरपालिका आमच्या गावाकडे इकडे जरा येत नाही. नगरपालिका येण्यासाठी काहीतरी योजना काढ लागणार आम्हालाच. हे आम्हाला मुगाच शेंगा काही घावान नाही बा, कुठं मुगाच शेंगा खायच्या होत्या.
सगळं दाबून चाललंय सध्या.
आणि आमचा ड्रायव्हर आहे, मोकार आहे,
हे सामान सामान नसते, सामाना लागायला विषय नाही आमच्याकडे.
हे ऐकतच नाही.
एक दिवशी केला कोणती कळते मार.
हमारी ऐसा ही होता है.
त्या त्या गावाकडे आपल्या गाड्या असते आपल्याकडं.
आता कुठं आलो यार?
तर
त्या तांड्या पैसे आलो, तांड्या पैसे.
तांडा नाही तो.
हा तांडे पैसे आलोय. तर हे बघा बकऱ्या आहे, बकऱ्या गिकऱ्या चालू राहिले बघा.
हा,
काही क्षणात अवघ्या काही क्षणात आम्ही शंभू महादेव येथे आमचं आगमन होणार आहे. आणि तुमची तुम्हाला जर आम्हाला भेटायचं असलं तर लवकरात लवकर शंभू महादेव येथे.
अरे गेला घेऊन या,
हॅलो नमस्कार मित्रांनो, आता आमचा सफर नेर पर्यंत पोहोचलो आहे आम्ही. आता देव के देव शंभू महादेव यांचे दर्शन घ्यायला चाललो आहे आम्ही.
अरे डोळ्यात माती गेली तर
पण आता थोडं त्रास होतोय कारण रस्त्यानं धूळ वगैरे.
थोडा कसं आहे आता आम्ही गावाकडे म्हणल्यावर थोडा त्रास होणारच बा. हा इथून टाक इकडे.
शेतीला नाही इकडं ही गाडी तिकडे चालली काय तर बघा, ही बी गाडी चालली गाडी काय मग.
हा तर आम्ही आता चाललेलो आहे नेरमधून आता निघलेलो आहे आम्ही समोर.
आणि आम्ही महादेवाच्या चरणी प्रार्थना करू जे आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब किंवा लाईक करेल त्याचे पण व्हिडिओ व्हायरल होतील.
हा आता सगळे
सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो आपल्या चॅनलला.
तर आम्ही आता पोहोचत आहे महादेवाचं मंदिर. दिसत का नाही काय माहिती.
या इथं ते वाटू सारखं होतं पाय मागच्या दाखवायच्या मी जमन घेऊ का तो
लाईक
मागच्या गाडले मागे
त्या पुढे काय म्हणजे अरे आणखी लय लांब आहे रे.
काम नाही.
मग हे काय पागल आहे का?
मित्रांनो, नारळ घेऊन राहिलो आम्ही. नारळ वगैरे घेतलाय मामाकडून आता.
आता चाललो आम्ही दर्शनासाठी.
काय, चला दर्शनाला. पैसे
पैसे फोन पेच का मग आता कॅश देणार.
अरे मग पहिला बी ते एक रुपया नाही पडेगा.
तर मग नाही, पाचशे डायरेक्ट सुट्टी नाही.
किती आहे?
पाचशे.
अरे मग पैसे मी गडबडीत आलो.
द्या भैया, चांगले चांगले द्या म्हणून.
आहे दे लवकर पैसे. चालतो रक्त की जत्रा गित्रा करून
तर आम्ही लागलेलो आहे आता नंबराला. तर आमचं दर्शन केव्हा होईन आम्हालाच माहित नाही आता. हा, वरून ऊन बी भरपूर पडलेलं आहे.
ठीक आहे पाहिजे, ठीक आहे, देतोय घडी.
आता चाललंय.
ती जोड ती चप्पल काढ राहिली.
ठीक आहे.
आता हे प्रशांत शिंदेला वाटलं मी व्हिडिओच काढायला लागलो, पण मी काय त्याला काय माहित मी पब्लिक दाखवू राहिलो. काय एवढ्या उन्हात अनात पब्लिक आहे, वा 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 भारी वाटलं राव. आता ह्यो माझ्याकडे एक पाहा लागला, याला वाटलं यार आपलं व्हिडिओ काढू राहिलो, ह्यो मोठा माणूस आहे काय कोणी, याला काय माहित आपण गरीब माणूस आहे. आता हे आमचे प्रशांत शिंदे जळगावचे. आता इथं बाबा होते बसेल, ते मस्त गाणे बिणे म्हणत होते, एकदम बेस्ट गाणे गिणे ऐकले आम्ही मस्तपैकी.
आता ह्यो रामा कदम, याला वाटलं पाणी लवकर संपन, आपण पाणी पिऊन घ्यावा, त्याच्यामुळे त्यांना घट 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 पाणी पिऊन घेतलं आणि लगेच पाणी पिऊन इकडे बाजूला सटाकला. त्याला वाटलं आपल्याला कोणी पाहिलं का नाही, पण सगळ्याची नजर त्याच्यावर आहे. हा, अशा प्रकारे तो दुसऱ्याला आवाज देत होता, कॅमेरापासून लांब पळत होता. तर आम्ही बी आता कॅमेरा दुसऱ्याच्या हातात द्याला ना, आम्ही आता चाललो होतो पुढं. म्हणलं आता जरा जत्रा बित्रा करावं, जरा काहीतरी प्रसाद घ्यावा. आता इथं रामा कदम आम्हाला म्हणतो होता, कोणी लवकर माझ्या मागे हरपले गिरपले तर मी जिम्मेदार राहणार नाही, फक्त मागे या आमच्या. तर या अशा प्रकारे आम्ही आता या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. आतमध्ये खूप अंधार आहे आणि आम्ही आता इथं बी नंबराला गेलोय. पुढं पुढंच नंबर. आता मी घंटी वाजली इथं, घंटी वाजून जावं म्हणलं आतमध्ये. आता घंटी काही वाजत नव्हती जोरात, तरी मी वाजली म्हणलो वाजाव काय आहे, देवाच्या बाहेर आलेलो आपण. इथं राव होतं रामेश्वर मंदिर.
अरे शॉर्टकट आहे ना मंदिरात जायला, मंदिरात खरंच ना. अरे शॉर्टकट नाही तर अरे आले का इकडं बाई, इकडं बाई.
तर इथं राम्याला म्हणलं मी आपण पेढा घेऊ, दर्शन झालंय आता आपलं, प्रसाद घेऊ एकदा.
तर इथं पेढ्या घेण्यासाठी आलोय. तर पन्नास पन्नास रुपये सगळ्यांना पेढ्या घेतला. सगळ्यांना छटाकच्या आधी खाऊन पहा, खाऊन पहा म्हणून म्हणून खूप खाल्लाय राम्यानं, तर अर्धा किलो खाल्लाय पहा त्या माणसाचा फुकट. आणि सर्वजण इथं फुकटच्या फाकट खाऊन पाहत होते आणि निघून जात होते. तर मित्रांनो तसं करजाऊ नका, खाऊन पाहिला तर घेऊ घेजा डायरेक्ट. सगळे पेढा घेत होते. मग मी बी कचकन दोनशेची नोट काढली आणि त्यातले फक्त पन्नासच त्यांना दिले. त्यातले राम्यानं त्याचं बोर्ड पाडिलं खाली. आणि अशा प्रकारे मी म्हणलं त्यांना चांगला पेढा द्या आम्हाला, कसंही आम्हाला असा झणझणीत पेढा लागतो. त्यांना मस्त मोजून द्याला, एक पन्नी दिली मला. आका का का काय जत्रा भरली, काय फुगेन काय बाप बाप बाप, एक शंभर कडे एक मॉडेल आहे इथं. वा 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 वा, मस्त फुगेन गिगे होते तिथं. म्हणलं आता फुगे घ्यावा पोराला, तर पोरग म्हणलं फोडून टाकीन आपलं पोरग, एवढं सोपं नाही. त्याच्यामुळे म्हणलं नकोच. यांचं काहीतरी चाललं होतं, काहीतरी घ्यायचं. म्हणलं घ्या म्हणलं बाबा. राम्या गेला तिकडे लगेच पुढे आणाला टपरीवर. तोवर म्हणलं एक नजारा पूर्ण दाखवून देऊ. तर आज रक्षाबंधन होती, तर हे बघा अक्षय लागला का राम्याला राखी बांधायला, त्यांचं बंधन. तर ही बघा टोळी कशी भजे खायला बसलेली आहे. तर सर्व मित्रांना बघा, हे बघा कसे हात करते वर वर, भुकलेली रामे तर लय भूक लागली राम्याला. हे बघा आता ह्यो म्हणतो भजे लवकर आणा. आता त्यो भजे तिकडे काढू राहिला, त्यो म्हणतो भजे पाच मिनिटात रेडी करून देतो तुम्हाला. तरी तिथं भजे काढलेले होते पण ते आम्हाला आवडले नव्हते. तर आमच्यासाठी स्पेशल स्पेशल गरम ह्या मुलांना स्पेशल स्पेशल आम्हाला भजे आणलेले आहे. आणि आणल्या आणल्याच बघा
मिरच्या दे रे भैया.
किती जण तुटून पडते बघा आता याच्यावर.
साठ रुपये भजी घेतले मित्रांनो.
हो बारा दिले हो.
आणि
इकडं बारे. तर मित्रांनो आम्ही आता भजे खाणार आहे. आणि भजे साठ रुपयाचे बा किती आले.
कचकच कांदा कापताना बोट कढईत तापवली तर
मिरची आपापली घरी सात मिरची आले का?
मेवा भजी.
तर आता हे तुटून पडलेले भज्यावर.
येते तर पुरणार नाही आपल्याला.
एक एक जण काय दहा दहा भजी आणते का काय माहिती. तर इकडं पहा, आता हे सगळे यांचे कपडे बपडे भरलेले आहे चट चिखलाना. हे ना गाड्या दामटिल्या होत्या फास्ट चिखलातून. आम्ही तर काय, आम्ही तर डरामातच पाय सोडून बसलेलो आहे डायरेक्ट. हे पहा, राम्या तर डरामधून पाणी घेऊ घेऊ गाडीवर मारित होता, कारण की गाडीच तशी भरली होती. आणि अशा प्रकारे सगळे यांचे पॅन्ट गिंट चट भरलेले आहे. आणि इकडं बघा, हे आकाश शिंदे आणि यांचं बघा चाललंय गाडी धुण्याचा कार्यक्रम सुरू आहे यांचा. इकडं राम्याचं चाललंय सायलेन्सर, तो म्हणतो सायलेन्सर लय गरम झालंय.
मा गेले.
अशा प्रकारे यांचे हाल झालेले आहे.
बाप तू पण बाय कुठून निघून.
त्यांच्यासोबत आमचे सुद्धा हाल झालेले आहे. तर असा चिखल पाण्याचं जरा दमानं गाड्या चालवा, कारण की अशी गाडी भरते ना.
अण्णासाहेब पाटीलची बहीण का?
तर चला मित्रांनो, आम्ही आता शेवट करतो आता व्हिडिओचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.